नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण केशर पिस्ता मिक्स श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. अगदी बाहेर जसं विकतचं श्रीखंड मिळतं त्याच पद्धतीने बनवणार आहोत. मंडळी, सणासुदीला पुरणपोळीनंतर गोड पदार्थ म्हणजे श्रीखंड. घराघरामध्ये गोडाचं जेवण बनवलं जातं. घरच्या घरी चक्का तयार करून त्यापासून श्रीखंड कसे बनवायचे ते पाहतोय. श्रीखंड बनवण्यासाठी इथे मी घरी बनवलेले दोन मोठ्या वाट्या दही घेतलेलं आहे. घट्टसर मलईदार असं दही कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तर आता एखादं भांडं घ्यायचं आणि त्यावरती जाळी ठेवायची आणि त्यावरती पातळ असा सुती कपडा ठेवायचा. आता त्यामध्ये आपण हे दही घालून घेऊयात आणि आपल्याला ह्या कापडाचे चारी बाजू ज्या आहेत त्या अशा वर करत करत आपल्याला या कापडाची गाठ व्यवस्थित अशी बांधून घ्यायची. आणि आपल्याला हे जे कापड आहे आपण हे दही यामध्ये ठेवलेलं आहे ते आपल्याला टांगण्यास ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे टांगण्यासाठी जागा नसेल तर चाळणीवरतीच आपण हे ठेवून देऊयात आणि यातील पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. तर यावरती आपण झाकण ठेवून हे चार ते पाच तासासाठी आपण याचा चक्का तयार करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहे तर तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. यामुळे तयार चक्का आंबटसर होणार नाही. चार ते पाच तासातच आपला इथे चक्का बनवून तयार झालेला आहे. वाटीभर असा चक्का इथे तयार झाला आहे. आता आपण जाळीवर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मऊसूत याचं मिश्रण तयार होतं. इथे सर्व चक्का मी याप्रमाणेच करून घेतलेला आहे किंवा तुम्ही ब्लेंडरचा वापरसुद्धा या ठिकाणी करू शकता. गोडासाठी इथे मी पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. जशी लागेल तशी आपल्याला यामध्ये साखर घालायची. गोडानुसार साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. स्वादासाठी यामध्ये आपल्याला वेलची जायफळची पूड घालायची आहे. आता आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये सुक्या मेव्याचे तुकडे घालूया. तर इथे मी काजू, बदाम आणि थोडंसं पिस्ता यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला केशर भिजवलेले दूध घालायचं आहे. हे दूध मी अगोदरच तयार करून ठेवलेलं आहे. आता श्रीखंड आपल्याला जास्त घट्टसर न करता वाढता येईल इतपत आपल्याला हे पातळ करायचं आहे. आता व्यवस्थित असं आपण छान असं एकजीव हे फेटून घेणार आहोत. तर इथे मी चार ते पाच मिनटं छान असं हे श्रीखंड फेटून घेतलेलं आहे. आता फ्रीजमध्ये आपण दोन ते तीन तास थंड करून घेऊयात. तर या ठिकाणी दोन ते तीन तास झालेले आहेत. तर आजचं चक्क्यापासून बनवलेलं केशर पिस्ता घातलेलं श्रीखंड तयार झालेलं आहे. तर या पाडव्याला पुरी श्रीखंडाचा बेत तुम्हीसुद्धा करून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशा झटपट मोजक्या साहित्यात होणाऱ्या रेसिपींसाठी आपल्या Prabhas Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.